आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स कसे वाढवायचे यावरती पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि नवीन ट्रिक जे तुम्हाला सांगणार आहे. खूप दिवस झाले की यावरती आपण व्हिडिओ बनवला नव्हता, आज व्हिडिओ आपण बनवला आहे आणि हा व्हिडिओ जे आपला टॉपचाच झालेला आहे. तुमची तब्येत वगैरे कशी आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. खूप दिवस झाले आपले व्हिडिओ करून, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तर चला मित्रांनो, आपण जे आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा जे आपण जे आपण पहिल्यांदा जे आपल्याला क्रोम ब्राउझर जे ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती मित्रांनो जे नवीन ट्रिक आलेली जे तुम्हाला जे सर्च करून घ्यायचं आहे, तर मी तुम्हाला सर्च करून ते दाखवतो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे सगळं दाखवतो. तुम्ही फक्त या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि फक्त आपल्याला जे सपोर्ट करायचा आहे. तुमचे फॉलोअर्स डेली मित्रांनो वाढतील, डेली वाढणार. तर मित्रांनो, माझे क्रोम ब्राउझर जे पूर्णपणे जे ओपन झाले आहे, त्याचे सर्च आयकन आहे तर तुम्ही बघू शकता इथं इथं सर्च आयकनवर जे तुम्हाला सिम्पली ते क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला मित्रांनो स्पेलिंग मित्रांनो स्पेलिंग मिस्टेक करता ते तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जर स्पेलिंग मिस्टेक होईल तर तुम्ही स्क्रीनशॉट पण मारून घेऊ शकता. स्क्रीनशॉट मारून नंतर तुम्ही सर्च पण करू शकता. तर इथं tech T E C H आणि पुढे स्पेस द्यायचा आहे C R U S A D E R. तर मित्रांनो हे जे तुम्हाला टाकून घ्यायचं, स्पेलिंग जराही न मिस्टेक कर करायचं नाही, नंतर मिस्टेक झालं तर ही ट्रिक जे तुम तुम्हाला जे कामी येणार नाही. व्हिडिओ जरा पण स्किप न करता बघायचं म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. तर मित्रांनो पहिलेच एक नंबरला जे रँकला जे इथं आपली वेबसाईट जे तुम्हाला बघायला भेटते त्यावर सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे वेबसाईट अशा प्रकारे तुम्हाला बघायला भेटते, त्याला जे खालीवर जे तुम्हाला दोन ते तीन वेळा जे स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे तुमची वेबसाईट जे पूर्णपणे लोड होऊन घेईल. तर मी इथं करून घेतो दोन ते तीन वेळा, तुम्ही पण करून घ्यायचं आहे. केल्यानंतर जे मित्रांनो जे तुम्हाला वर जे टॉपला इथं जे तुम्हाला इथं बघू शकता ते सर्च आयकन आहे, सिम्पली सर्च आयकनवर जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर क्लिक करून घेतो मी पण. क्लिक करून झाल्यानंतर म्हणजे तुम्हाला इथं पण जे स्पेलिंग नो मिस्टेक करता जे इथं टाकायचं आहे, तर मी इथं टाकून घेतो लेटेस्ट ट्रिक म्हणजे तुम्हाला टाकून घ्यायचं L E T E S T T R I C K. टाकल्यानंतर इथून जे तुम्हाला सर्चवरती जे क्लिक करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर जे मित्रांनो इथं लाल कलर जे तुम्हाला फोटो बघायला भेटतो, सिम्पली यावरती जे तुम्हाला यावरती जे फोटोवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्हाला ॲड बघायला भेटते, ॲडवरती ते जे क्लोज करून घ्यायचं आहे. तुम्ही क्लोज केल्यानंतर याला आपण जे दोन ते तीन वेळा जे स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे.
तर आता पूर्ण जे मी स्क्रोल डाऊन करून घेतलेलं आहे. तुम्हाला इथं जे तुम्हाला डाउनलोडचं बटन जे तुम्ही हुडकून घ्यायचं आहे. डाउनलोडचं बटन मित्रांनो हे नाही, हे ॲड आहे मित्रांनो. ह्या डाउनलोडच्या बटनवर जर तुम्ही क्लिक केला तर ते ट्रिक जे तुम्ही कामी येणार नाही. ही वेगळंच ॲड जे तुम्हाला बघायला भेटते. हे डाउनलोड बटन नाही, वेगळं आहे, तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओमध्ये. हळूहळू जे मित्रांनो तुम्ही खाली जे स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. स्क्रोल डाऊन खाली गेले मित्रांनो खालच्या बाजूला आहे. व्हिडिओ मित्रांनो जराही न स्किप करता बघायचं, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की समजेल. तर मित्रांनो खाली बघू शकता इथे डाउनलोडचं बटन इथं आपल्याला आलेलं आहे. हे हे मित्रांनो डाउनलोडचं बटन आहे. हे ह्या डाउनलोडच्या बटनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर इथे मी क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो इथे इथे काय जे आपली वेबसाईट जे तुम्हाला इथे जे पोस्ट जे तुम्हाला बघायला भेटेल, ह्याला पण मित्रांनो दोन तीन वेळा स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे आणि इथं पण जे तुम्हाला डाउनलोडचं बटन जे शोधून घ्यायचं आहे. तर मी ते शोधून घेतो. तर मित्रांनो दोन तीन वेळा स्क्रोल डाऊन झाल्यानंतर इथून जे तुम्हाला खाली जायचं आहे. खालच्या बाजूला जे मित्रांनो डाउनलोडचं बटन जे तुम्हाला बघायला भेटते, जे आत्ता मगाशी होतं तेच सेमच जे मित्रांनो. तर इथं पण जे डाउनलोडचं बटन आहे तुम्ही पण इथं बघू शकता मित्रांनो, इथं जे डाउनलोडचं बटन आलेलं आहे. सिम्पली या डाउनलोडच्या बटनवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे इथं आपले पूर्ण जे वेब जे आपण फॉलोअर्स जे वाढवणार आहे रिअल, ते आपल्याला पूर्णपणे इथं डिटेलमध्ये जे आपली वेबसाईट जे आपल्याला सापडलेले आहे. इथून जे तुम्हाला सेंड फॉलोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो या वेबसाईटमध्ये तुम्हाला काय काय सर्व्हिसेस मिळणार ते मी तुम्हाला सांगून घेतो. यूट्यूबवरून सब सबस्क्रायबर लाईक मिळणार आहेत आणि फॉलोवर, व्हिडिओचे व्ह्यूज आणि आपल्या रीलचे लाईक, असे मित्रांनो हे पूर्ण जे सर्व्हिस जे आपल्याला बघायला या वेबसाईटमध्ये मिळणार आहे. इथून जे मी आपल्याला जे फॉलोअर्स वाढवायचे आहेत मी इथून जे सेंड फॉलोअर्सवरती जे क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो जे तुम्हाला इथे युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर मित्रांनो इथं रिअल रिअल आपल्याला पासवर्ड जे टाकायचं नाही, इथं जे मित्रांनो फेक अकाउंट क्रिएट करून जे इथं आपल्याला इथून जे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथं जे तुम्ही इथं फेक अकाउंट जे फेक अकाउंटद्वारे इथून जे तुम्ही लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मी पण जे इथं लॉग इन करून घेतो. तुमच्या मित्रांनो इथं फेक अकाउंट जे इथं टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं फेक अकाउंट टाकून जे इथून जे लॉग इन घेतो. फेक अकाउंट टाकून घेतल्यानंतर इथून जे तुम्ही लॉग इन सिस्टीमवरती ज्यावरती जे क्लिक करून घ्यायचं आहे. तर जे मित्रांनो इथून जे लॉग इन करून मी घेतलेलं आहे. तर मित्रांनो जे तुम्ही इथं जे फेक अकाउंट टाकून जे लॉग इन करून घ्यायचं आहे, मी इथं लॉग इन करून घेतलेला आहे. तर इथून जे बघतो send follow, send TikTok views and send आपले जे इंस्टाग्रामचे लाईक आणि फॉलोअर जे मिळणार आहे ते इथून जे तुम्हाला अदर सर्व्हिसेस पण जे इथून जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर इथून जे तुम्ही स्क्रोल डाऊन करून घेतला तर इथं जे तुम्हाला डेली बोनस म्हणून मित्रांनो इथं बघू शकता, इथं फ्री डेली बोनस म्हणून सिम्पली यावरती जर क्लिक केला तर तुम्हाला परत दहा फॉलोअर जे फ्रीमध्ये भेटणार आहेत. तर ते क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं आणि एकदा रिफ्रेश करून घ्यायचं, तर चाळीस फॉलोअर जे आपल्याला पन्नास फॉलोअर जे मिळणार आहेत. तर रिफ्रेश करून घेतो मी ते एकदा.
तर जे मित्रांनो इथे आपल्याला झालं आहे तर इथून जे तुम्ही सेंड फॉलोवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतलं तर इथून जे तुम्ही खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर जे तुम्ही कोणत्या अकाउंटवरती जे फॉलोअर्स वाढवणार आहे ते इथं जे आपल्याला युजर नेम तो टाकून घ्यायचा आहे. म्हणजे ज्यावरती ज्या अकाउंटवरती आपण फॉलोअर्स वाढवणार आहे ते इथं जे तुम्हाला इथं अकाउंट जे इथं टाकून घ्यायचं. तर मी इथं टाकून घेतो. तर मी तुम्ही टाकून घेतलं टाकून घेतल्यानंतर इथून जे तुम्ही फाइंड युजरवरती जे आपल्याला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून घेतल्यानंतर जे आपण जे टाकले त्याचे जे आपल्याला इथं जे प्रोफाईल फोटो जे आपल्याला बघायला भेटतो, आपण ज्या रिअल I डीवरती आपण टाकणार आहे तेच आहे काय म्हणून इथं प्रोफाईल फोटो जे आपल्याला बघायला भेटतो. इथे ज्या वर आपल्याला क्वांटिटी किती आहे ते बघायचं आणि तिथे जे फॉलोअर्स आपण टाकून घ्यायचे आहेत. इथे जे आपल्याला फॉलोअर्स जे चाळीस फॉलोअर्स भेटणार आहेत, इथून जे आपल्याला इथं चाळीस फॉलोअर्सवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. चाळीस आहे तर मित्रांनो पन्नास टाकून घ्यायचं, कारण एकेदा पन्नास पण येऊ शकतात. ते टाकून घेतल्यानंतर इथून जे तुम्हाला सेंड फॉलोअर्सवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आपले जे इथं फॉलोअर्स जे ऑर्डर जे आपले लागलेले आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता आपले दहा ते पंधरा मिनिटात जे आपले फॉलोअर्स जे आपले पूर्णपणे भेटतात. तर म्हणजे माझं इंस्टाग्राम जे तुम्हाला ओपन करून दाखवतो, जे लाईव्हमध्ये जे तुम्हाला होऊन जाईल. तर जे मित्रांनो माझे इंस्टाग्राम जे मी ओपन करून घेत आहे. तर वर मित्रांनो बघू शकता आपले जे आता जस्ट नाव जे अठ्ठावीस फॉ अठ्ठावीस फॉलोअर्स जे आपले आलेले आहेत. तर मित्रांनो ही ट्रिक जे मित्रांनो एकदम काम करत आहे. तर मित्रांनो एकदम रिअल फॉलोअर्स असणार आहे, ते नॉन ड्रॉप असणार, म्हणजे हे आपले नंतर जे फॉलोअर्स आपले जे आहेत कमी होणार नाहीत. तर इथं बघू शकता मित्रांनो आपले फॉलोअर्स. तर बघू शकता मित्रांनो जे आपलं टू सेकंद वन सेकंद म्हणजे मित्रांनो आता जस्ट जे आपले फॉलोअर्स इन्क्रीज होत आहेत. तर मी रिफ्रेश करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो जे आपले फॉलोअर्स जे आपले इन्क्रीज होत आहेत. तर मित्रांनो हे झाल्यानंतर जे आपले जे आपण ह्याच्यावरून वाढवलं आहे तिथून जे तुम्ही लॉग आउट होऊन घ्यायचं आहे. तर जे आपले मित्रांनो हे फॉलोअर्स जे आपली वेबसाईट आपण वाढवलेली आहे, तर इथून जे तुम्हाला लॉग आउट होऊन घ्यायचं आहे. वरती तर तीन डॉटवरती जायचं आहे. तीन डॉटवरती गेल्यानंतर इथून जे तुम्हाला लॉग आउट करून घ्यायचं आहे. लॉग आउट करून जे मित्रांनो तुम्ही अनेक जे फॉ फेक फॉलो फेक अकाउंट जे तुम्ही काढून इथून लॉग इन करून जे तुम्ही अनलिमिटेड जे फॉलोअर्स वाढवू शकताय. तर मित्रांनो दिवसातून मित्रांनो चार ते पाच वेळा मित्रांनो करून घ्यायचं आहे. अनलिमिटेड फेक अकाउंटवरून अनलिमिटेड फेक अकाउंटवरून जे लॉग इन करून जे तुम्ही अनलिमिटेड दिवसातून पाच ते सहा हजार फॉलो जे निवांतवाणी फॉलोअर्स जे वाढवू शकताय. तर मित्रांनो, ही होती आजची एकदम रिअल ट्रिक. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुमची इंस्टाग्राम I D मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये जे तुमची I D घेऊन तुमचे फॉलोअर्स फ्रीमध्ये वाढवतो. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुमची I D पण कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.